Hello. Hello Dilshod John, hello. Homemaker Shital channel पे आपका स्वागत है. पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी आणि सबस्क्राईब करा चॅनलला. अश्विनी सोमोशी ताई, या या या, मटण खायला या. काय म्हणता? मजा आहे बा तुमची आता गावाकडे. <laughs> मस्त वातावरण आहे गावाकडचं. फॅमिली पण खूप छान आहे. खूप छान वातावरण आहे.
इंडिया. राजवीर, का बरं मेसेज डिलीट केला तुम्ही? काय लिहिलं होतं त्याच्यात? त्या मेसेजमध्ये काय लिहिलं होतं राजवीर? धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला, धन्यवाद. काय लिहिलं होतं सांगा. छान मस्त वातावरण आहे आपल्या ताई साहेब, आई साहेब, छान वातावरण आहे. राजवीर, बनारसी पान खात आहे का वहिनी? बनारसी पान नाही, मटन खात आहे मी. मटन, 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 मटन खा रही हूँ मैं, मटन. काय, कोणाकोणाकडे मटन आहे आज? हातवरती करा सगळ्यांनी. कोणाकोणाकडे मटन शिजत शिजत आहे आज? आज संडे स्पेशल मटण. एके, जेवायला काय बेत आहे आज? मटन, मटन. एके, स्वागत आहे तुमचं एके Homemaker Shital या चॅनलवर. कुठून आहात आपण एके? आज मटन मटन संडे स्पेशल चमचमीत आणि झणझणीत मटन. एके, मस्त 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 चमचमीत आणि झणझणीत. नगर, आम्ही नागपूरवरून आहोत एके दादा. Homemaker Shital चॅनलला सबस्क्राईब करा एके दादा, तुम्ही नवीन आहात. व्हिडिओज बघा, व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. अहिल्यानगर, हो हो, संभाजीनगर, अहिल्यानगर. तर खूप खूप धन्यवाद एके दादा तुम्हाला. लाईक डन करा. वरती थ्री डॉट दिसत आहे, तिथे जाऊन ऑप्शन येईल लाईकचं, तिथे जाऊन लाईक करा सगळ्यांनी. केलं, धन्यवाद एके दादा तुम्हाला. अश्विनी सोमवंशी, टनटन वाजला मटन शिजलं, खडकाने दुखती दाढ न सजने रसा वाढ वाढ ग. हो हो, रसा रसा वाढ, मस्त. रसा रसा वाढ ग. नाही, मला तर चालत नाही मटन चिकन. हो काय? आता कसं करायचं मग? तुमच्यासाठी आहे मग पनीर. पनीर. सजनी रसा रसा वाढ ग, दाढ दुखती ग, सजने रसा रसा वाढ ग. टनाटन वाजलं मटन शिजलं, खडकाने दुखती दाढ ग, सजने रसा रसा वाढ ग. आमच्याकडे चिकन आहे. अच्छा, हो काय? मजा आहे बा तुमची. फक्त बोकड, बोकड म्हणजे बकऱ्याची मटण, तेच ना बोकड? <laughs> बोकड बोकड. चला पटापट कॉमेंट्स करा बरं तुम्ही. या या, मटन खायला या, मटन मटन. हो, आज पनीरची भाजी खाल्ली. अच्छा, हो काय. अश्विनी ताई, आपले रुपेश गायकवाड तुम्हाला नमस्कार बोलत आहेत. एके हो, बकरा मटन हो. चाय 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 क चाय चाय क चाय. पहिले लाईक. हो हो, धन्यवाद अश्विनी सोमशी, तुम्हाला धन्यवाद. पटापट लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओज अपलोड झाले. रुपेश दादा तुम्हाला नमस्कार बोलत आहेत. अश्विनी ताई नमस्कार. गाववाले, तुमचे पण गाववाले आहेत का रुपेश दादा? एके चाय पाणी बोकडाचे चाप. अच्छा अच्छा, ते चाप, खूर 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 खूर. चला या. बोकडाचे चाप, अच्छा, बरोबर आहे, बरोबर आहे. रवींद्र भंडारे, नमस्कार मॅडम. नमस्कार रवींद्र दादा, कुठून आहात तुम्ही रवींद्र दादा? तर स्वागत आहे तुमचं. मॅडम, कुठून बोलताय तुम्ही? मी नागपूरवरून बोलते रवींद्र दादा. चाप म्हणजे बरगडी. बरगडी म्हणजे कोणती बरगडी? अश्विनी ताई, तुम्ही लाईव्हला कधी येणार? रवींद्र मॅडम, आपले शुभ नाव? माझे शुभ नाव आहे शीतल गजबी. रवींद्र दादा, मॅडम थोडासा आपला परिचय द्या. माझं नाव शीतल गजबी आहे. मी राहणार नागपूर आणि माझं Homemaker Shital या नावाने चॅनल आहे. तर प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी आणि सबस्क्राईब करा चॅनलला. मी नागपूरची आहे, शीतल गजबी. विसरू कसा तुला मी. हाय हाय, लाईक केले, धन्यवाद तुला, धन्यवाद तुम्हाला, खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. छान व्हिडिओ आहे तुमचे पण, खूप छान व्हिडिओ आहे. बोकडाच्या बरगडीच्या मटणाला चाप म्हणतात. अच्छा अच्छा, हो काय. चला पटापट कॉमेंट्स करा बरं. कसे आहात तुम्ही सगळे? छान आहे आम्ही. तुम्ही कसे आहात? तुम्ही कसे आहात?
मस्त. हो हो, तुमचे व्हिडिओ पण छान आहेत. लय शिकवायला लागताय ताई तुम्हाला. अहो, मला नाही माहित ना ते चाप वगैरे. मी आमचं आता वेगळं बरगडी तर मी पहिल्यांदाच ऐकलं. बरगडी चाप ऐकलं, पण बरगडी पहिल्यांदाच ऐकलं. मॅडम, तुम्ही काय नोकरी करता काय? नाही हो दादा, मी आता हाऊस वाईफ आहे. नोकरी करत होती, काय करू, नशीब नोकरी जाऊ दे आता, काय करणार. दादा गावी येऊन खूप बिझी झाले, नाही लाईव्ह होत नाही, व्हिडिओ होत. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. कसं आहे, आपल्या फॅमिली सोबत गप्पा मारायला, टाइम टाइम स्पेंड करायला आपल्याला वेळ पाहिजे ना. आपण जर वर्षातून एकदा गेलो तर लाईव्ह फॅमिली सोबत पण आपल्याला व्हिडिओ काय ते तर नेहमीच आहे, मग त्यांना पण टाइम द्यायला हवा ना आपला. त्याच्यामुळे बरोबर आहे तुमचं अश्विनी सोमशी. माझी आईकडेच तर मी आता खूप खूप दिवस जात नाही ना, तर आधी जायची. ती पण तशीच म्हणते ना, सगळेच तसे म्हणतात, आता तुम्ही बिझी झाले, बोलत नाही, काही नाही. मॅडमजी, तुमची मुलं आहेत का? आणि आहेत तर मग काय करतात? माझी मुलगी पाचवीला आहे, मुलगा दुसरीला आहे. 7 वर्षातून गावी आलो आहे. हो काय? मग बरोबर आहे ना. 7 वर्षातून आपण गावी गेलो तर मग आपल्या फॅमिलीला वेळ देणं आपलं गरजेचं आहे. बरोबर आहे तुमचं. आई आहेत, किती छान आई आहेत, मग त्यांना पण आपला वेळ पाहिजे की नाही? व्हिडिओ काय, व्हिडिओ रोजचेच आहेत, नेहमीच आहे मग ते लागलेलं तुमच्या मागे. बरोबर आहे. साक्षी पवार, अच्छा, साक्षी पवार, साक्षी पवार. आता ही जी तुमची आयडी आहे, आता तुमचा शोध घेणार आहेत पोलीस. मी सायबर क्राईममध्ये साक्षी पवार म्हणून तुमचं नाव लिहिणार आहे आणि तुमचं हे दाखवणार आहे की या नावाची ही बाई जे आहे, हे बायांना, स्त्रियांना घाणेरड्या भाषामध्ये कमेंट करते. आता तुमची जी आयडी आहे आणि तुमचा शोध घेतील आता पोलीस, तुमचा तपास घेणार आहेत की तुम्ही कुठे राहता. तुम्हाला तिथून शोधून काढणार आहेत साक्षी पवार. साक्षी पवार, तुला शोधून काढणार आहेत तू कुठे राहते, कारण तू अशा भाषेमध्ये लोकांना कॉमेंट्स करते, तर तुला आता शोधून काढणार आहे. कशामुळे म्हटली तू? तुला आता शोधून काढतील आता पोलीस. तुझी जे आयडी आहे हे सायबर क्राईम पर्यंत आता जाणार आहे. आता लाईव्ह संपल्याच्या नंतर लगेच मी जाणार आहे.
रुपेश दादा येणार नक्की. आपल्या अश्विनी सोमशी बोलत आहेत. तर कॉमेंट्स करा पटापट आणि या बाईला सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून ठेवा. साक्षी पवार नावाच्या जी लेडीज आहे, लेडीज आहे की कोण आहे, तर याचा शोध नाही नाही, डिलीट नाही करायचं. मला एकदा कमेंट केल्याच्या नंतर कोणीही डिलीट करायचा नाही, कोणीही डिलीट करायचा नाही. मला एकदा वाईट कमेंट केल्याच्या नंतर ते कमेंट तशीच ठेवायची आणि मी तुम्हाला ब्लॉक पण नाही करणार. मी आता तुम्हाला बघणार तुम्ही कुठे राहता. मला पण बघू द्या की तुम्ही कसे आहे. तुम्ही स्त्रियांना असे असे कमेंट करता, तर मला पण तर बघायचं आहे ना की तुम्ही कसे आहे, तुमचं म्हणजे कर्तृत्व काय आहे, काय करत आहात तुम्ही, तुम्ही काय करत आहात मला पण बघू द्या ना. सायबर क्राईम मध्ये जर गेलो तर त्या बाई कामाला लागणार. तेच म्हटलं ना, डिलीट करायची नाही. माझ्या लाईव्हला जर आले असे कमेंट दिसली ना, डिलीट मारायची नाही. मी सरळ काही आता जास्त बोलत नाही. सायबर क्राईम मध्ये लाईव्ह संपल्याच्या नंतर जाते लगेच. माझ्या घराजवळच आहे, थोडं लांब आहे, ती रिक्षा पकडून मी जाणार आहे. आणि साक्षी पवार, तुझी जे हे आयडी आहे ना, तुला शोधून काढणार आहे आणि तू कशी आहेस, तुझं कर्तृत्व काय आहे, तू काय काय करतेस, मला पण तर बघू दे ना. तू स्त्रियांना अशा शब्दामध्ये बोलतेस ना, बघू तर दे मला. साक्षीला ब्लॉक कर ताई, कुत्र्याच्या पाठीमागे लागायचं नसतं. हा, ते बरोबर आहे तुमचं, पण मला म्हणजे ती स्त्रियांना बोलत आहे आणि ती साक्षी पवार नावाने बाई आहे का माणूस आहे की काय आहे, कोण आहे, बघू तर द्या थोडस. दीपक भुरले, अमरावतीचा मुलगा आहे साक्षी पवार, मुलगी नाही. तेच म्हटलं ना, हा अमरावतीचा मुलगा आहे का तो? आता ठीक आहे ना, थांब तू, अमरावती जास्त लांब नाही आहे. अमरावती काय आहे, जास्त लांब नाही आहे अमरावती. तू इथून तर तुला तर नक्कीच शोधून काढणार आहे की तू कुठे राहतेस म्हणून. <laughs> समजला का? तुमच्या बोलण्याने मला फरक पडत नाही, कारण की आम्ही तशी आहोत नाही ना. तुमच्या या सगळ्या फालतू कमेंट्सने आम्हाला काही वाईट होणार नाही. बालू शेलार, हाय बाळू शेलार. माझी कमेंट वाचा. वाचली ना तुमची कमेंट? रुपेश दादा येणार नक्की. रुपेश दादा तुम्ही येणार नक्की बोलत आहेत. अश्विनी ताई मी आता गावी आहे बोलत आहेत. ते कोणत्या गावाला राहतात रुपेश गायकवाड? ते पण तिथेच राहतात का पुण्याला? तर आता अश्विनी ताई बोलत आहेत तुम्हाला की मी नक्की येणार आहे म्हणून बोलत आहेत. रुपेश दादा येणार नक्की बोलत आहेत. दीपक भुरले, 120 किलोमीटर आहे ताई. हो हो, बरोबर आहे. ताई सॉरी ना. नाही, चुकीला माफी नाही, चुकीला माफी नाही. Sorry, no sorry.
कसं आहे, मला बोलल्या जी बोल एखादी बाई जर बोलत नसेल, तिच्या मनभावना किती दुखावतील याचा विचार केला का तुम्ही? काय नवनीत राणाचा मुलगा असेल. अच्छा, अमरावतीचा असेल तर नवनीत राणाचा मुलगा असेल. अच्छा, इंडियन ट्रॅव्हल ओळखलं का ताई? खूप खूप धन्यवाद इंडियन ट्रॅव्हल, तुमचं स्वागत आहे. Sakshi Pawar, sorry sorry sorry, no sorry, no sorry, चुकीला माफी नाही. काय झालं ताई? नाही, डिलीट नाही मारायचं. साक्षी पवार ताई, तुम्हाला दिसत नाही, मी वाईट कॉमेंटला प्रतिक्रिया दिली होती. हो काय? पण तुमची प्रतिक्रिया नाही आली ना माझ्यापर्यंत. No sorry Sakshi Pawar, आता माझ्या डोक्यात ते नाव गेलेलं आहे, साक्षी पवार. आता मी तुम्हाला शोधून काढणार आहे तुम्ही कुठे राहता आणि तुम्ही माणूस आहे की बाई आहे हे सुद्धा मी शोधून काढणार आहे. अमरावती जास्त लांब नाहीये, मला हिंट दिलेली आहे की तुम्ही तिथे राहता म्हणून. असं कुठे पण राहा, पण तुमचा बरोबर तुम्हाला नाही का, हे जे तुम्ही कमेंट्स करता की नाही वाईट वाईट साईट, तुम्हाला दिसत नाही मी कमेंट प्रतिक्रिया दे. इंडियन ट्रॅव्हल, नागपूर स्पेशल सावजी करी खूप आवडते मला, मला पण खूप आवडते सावजी करी, मटन स्पेशल एक नंबर. इंडियन ट्रॅव्हल, कुठे राहता तुम्ही? तुमचं खूप खूप स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर. साक्षी पवार, काही बोलशील का आता? काही बोलत नाही आता, आता काही बोलायचं काम नाही. या चांगला. हो हो रमेश दादा, तर असं आहे मग, कसं आहे, असं आहे मग. मग मी बोलते तर तुम्हाला काय वाटते की ताई असे आहे? मी काय सगळ्यांना बोलते का वाईट साईड? आता तुम्ही तर येता माझ्या लाईव्हला, येता ना? वरुडला आल्या आहे का कधी? नाही हो दादा, मी वरुडच नाही पाहिलं कधी. कुठे आहे वरुड? शांताराम दादा, स्वागत आहे तुमचं. हॅलो भाभी, गुड आफ्टरनून. गुड आफ्टरनून तुम्हाला. तो मुलगा आहे ताई. हो हो, मुलगा आहे ना. हो हो, तो सॉरी सॉरी बोलत आहे आणि आपल्या कॉमेंट्स डिलीट करत आहे. दीपक बोलले सॉरी नाही, बिहार नाही आहे, विदर्भाची वाघीण आहे आमची ताई. एकच नंबर दीपक दादा, सॉरी नाही, आपण काही चुकीचं करत नाही ना, मग तुम्ही इथे वाईट साईड बोलायला येता. मी चुकीचं काही करत आहे दिसते तुम्हाला काहीतरी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला वाईटपणा दिसत आहे का? मला येऊन सरळ तो शिव्या देत आहे. मी बोलते काय ताई, तुम्ही बोलताय काय? काय बोलले तुम्ही दादा? मी साक्षी पवार काही बोलली का? हो हो, बोलली ना.
बोलली, पण आता मी तुम्हाला सांगू नाही शकत काय बोलली तर. रामकृष्ण हरी. विठ्ठल दादा, स्वागत आहे तुमचं विठ्ठल दादा. इंडियन ट्रॅव्हल, नागपूरवरून 100 किलोमीटर अमरावती रोड. हो, विसरू कसा तुला मी? टेन्शन नाही, नाही घेत मी टेन्शन. पण त्या साक्षी पवारचं आपल्याला करायचंय आता. आपण मतदान कोणाला दिले शांताराम दादा? मी दिले मतदान. <laughs> मतदान दिलंय मी. विसरू कसा तुला मी, टेन्शन नको. रामकृष्ण राठोड, हॅलो काकू. रामकृष्ण दादा, कुठून बोलता तुम्ही? मी नागपूरवरून आहे. रामकृष्ण दादा, स्वागत आहे तुमचं. नमस्कार ताई, लाईक डन. आपले कल्लप्पा दादा पण आलेले आहेत कोल्हापूरवरून. तुम्ही शाकाहारी आहात का ताई? नाही, मी मांसाहारी आहे. आकाश मेस्कर, आम आदमी पार्टी. अच्छा. सबका अपना अपना ओपिनियन है ना पर्सनल, तो कोई बात नहीं. आता ओळखलं मी, खूप ठिकाणी असते ती लाईव्हला. हो काय? अच्छा, हो काय? अच्छा. काही नाही, आपण बघू आता. ती आपल्या लाईव्हवर आली ना, आता बघू आपण. अरू, अरू हाय. अरू, अरू हाय. स्वागत आहे तुमचं अरू. कॉमेंट्स करा आणि सपोर्ट करा. Homemaker Shital या चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी प्लीज. रामकृष्ण राठोड दादा, तुम्ही मला ओळखलं काय? रामकृष्ण दादा, नाही ओळखलं मी तुम्हाला. अरू, हाय ताई, तुम्ही खूप छान आहे. धन्यवाद अरू. कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं. संतोष पचपोल, जेवण झाले का? हो संतोष दादा, झाले ना जेवण. तसा मी हिंगण्याला राहतो. हो का? हिंगण्याला राहता तुम्ही? अच्छा. तुमचा स्वभाव खूप चांगला आहे. बघा, आपल्या ताईने ओळखलेला आहे की तुमचा स्वभाव खूप चांगला आहे. अरुताई, तुम्हाला धन्यवाद. साक्षी नाही आहे ती. असू द्या ना हो, कोणीच असणार. ते बरोबर ओळखतात. नमस्कार, नमस्कार मयुरी सावंत ताई, या या, नमस्कार. पुणे. रामकृष्ण राठोड, मी आयडी चेंज केली. अच्छा, हो काय? हा. आमच्या लाईव्हला पण आता होती प्रियंका पाटील आयडीने. प्रियंका पाटील पण होती एक आणि एक साक्षी पवार म्हणून. आता त्या लोकांना कशा वाईट साईड बोलतात, स्पेशली मुली बायांच्या, लेडीजच्या लाईव्हला जाऊन नाही का. शीतल ताई, झाले का जेवण? हो मयुरी ताई, झाले ना जेवण. विसरू कसा तुला मी ओन. मयुरी सावंत, अश्विनी ताई नमस्कार बोलत आहेत आपल्या अश्विनी मयुरी ताई.
मी दिवसातला राहतो ताई, काही अडचण आली तर मला सांगा. साक्षी पवारला धडा शिकवा. हो हो दीपक दादा. रामकृष्ण राठोड, खोटा नाही बोलत मी. हो, तर मी काय म्हणत आहे तर तुम्हाला, आरू ताई, ताई तुम्ही छान दिसता, मला खूप आवडता. You are so cute. Thank you, thank you तुम्हाला. आरू <laughs> दिसते नाही दिसत, पण तुम्ही बोलले तर चांगलं वाटलं. धन्यवाद तुम्हाला. मयुरी ताई, आपल्या अश्विनी ताई पण तुम्हाला नमस्कार करत आहेत. तो प्रशांत बोलेसे आहे ताई. आ हो काय? हो का? अच्छा. मला नवीन नागपुरी रेसिपी खूप आवडते. अच्छा, हो काय? बाया सगळ्यांना बरं वाटत नाही. बाय सगळ्यांना बरं वाटत नाही. हो हो हो, बरोबर आहे ना. कसं त्यांना चांगलं वाटत नाही ना, म्हणून ते येतात तिथं वाईट साईड बोलायसाठी. जेवण झाले का ताई? हो हो, जेवण तर झाले. रामकृष्ण दा, मी आयडी चेंज केली, माझं काम आहे सांगा. मी कृष्णा राठोड. अच्छा, हो काय? तुम्हाला बोललो होतो मी त्या दिवशी. हा, बाळू बाळू दादा, तुमचे हे काय नाव आहे तुमच्या चॅनलचं? आता तुम्ही नाव चेंज केलं का? म्हणून मला कन्फ्युज होत आहे. दीपक दादा नमस्ते. नमस्ते दीपक दादा, या या या, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? शेखिनकर, शेखिनकर. दीपक दादा, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. बाय, मला तर वाटत नाही असं बोलायचं होतं. दीपक दादा, नाशिक वरून आहात तुम्ही. दादा, मी नागपूरवरून आहे. तर सबस्क्राईब करा चॅनलला. शंकर कांबळे, हाय शंकर दादा. अरू ताई, मी तुम्हाला खूप लाईक करते. तुम्ही कुठे राहता? मी बरंच लांब राहते, नागपूरला राहते मी, नागपूरला. लव you जिंद. हा, तेच तर म्हटलं ना, नाव नाव काहीतरी होतं. मी तेच माझ्या लक्षात आहे, लव you जिंदगी. आता तुम्ही बाळू स्टार के शेलार, बाळू शेलार असं केलेलं आहे. अच्छा, हो काय? चांगलं आहे. मी पुण्याला राहते, एकदा येऊ. हो हो, येणार ना, येणार. पुण्याला पण येणार. तर पटापट सबस्क्राईब करा चॅनलला, मग आपण एंड करू लाईव्हचा आपल्या. एंड करणार आहोत, एंड. तर चला, बाय सगळ्यांना. अमित, सोलापूर कधी आलेत का? नाही हो अमित दादा, मी कधीच नाही आली, कधी नाही पाहिलं.
येणार येणार. राजू पाटील, काय करून राहिला? मी आता मटन बनवते, मटन मटन. राजू दादा, <laughs> मटन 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 बनवणार आहे. तो खूप आयडी घेऊन येतो ताई. हो काय? हा, तुम्ही त्या दिवशी मला हिंट दिली होती, खरंच आहे का तो? बघा आरू, बस ना, बसा ना, बसलीच तर आहे मी. हो का? अच्छा, का जाऊ? अरे बापरे. राजू पाटील दादा आपले मुंबईवरून आहेत, तर धन्यवाद दादा. राजू दादा, तुम्हाला स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. तुम्ही आले त्याबद्दल. हो, तोच तो. हो काय? नवीन नवीन प्रियंका पाटील, काय काय नावं घेऊन. अच्छा, दीपक बुर्ले, बाय ताई, माझे ड्युटी का टाइम झाला, मी आता मटन जेवलो. छान. ताई, तुम्ही काय करता? मी हाऊसवाईफ आहे. Indian travel, simple mutton curry आणि सावजी करी यात काय फरक आहे ताई साहेब? सावजीचा जो मसाला असते ना, एकदम झणझणीत आणि ते तशाच पद्धतीचं आहे ते, बरोबर आहे ना? नागपूरची मटन रेसिपी खूप आवडते. हो काय? मी मटन रेसिपी व्हिडिओ घातलेला आहे ना दादा, दीपक दादा, बघा ना एकदा फुल वॉच करा ना, घातलेला आहे मी मटनची रेसिपीचा. थांबा ना काकू, काय काम आहे आता? अरे बापरे, किती वाजले? 4:30. तुम्हाला पोरं आहेत का? हो, आहेत ना पोरं. ताई, तुम्ही मला ब्लू जाऊ द्या, मी लगेच ओळखते कोणाची आयडी. मला नाही येत ना ब्लू वगैरे देणं, मला येत नाही ना, मी शिकलीच नाही. तर मग काय करायचं आता? बंद करते, बंद करून चालू करते. ठीक आहे, बंद करून चालू करते. ठीक आहे ना? हँडसम मी कशावरून? बाय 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 सगळ्यांना, या परत. पटापट कॉमेंट्स नाही करत तुम्ही, पटापट कॉमेंट्स करा ना. पटापट कॉमेंट्स नाही करत. सेम माझ्या मम्मी पण तशीच आहे. हो काय? पटापट कॉमेंट्स करा ना. तुमच्यासारखी. इंडियन ट्रायबल नाही ना. अच्छा, लंगे लांगे वाहिनी, लांगे वाहिनी, हॅलो, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. श्याम भोसले, जय जय महाराष्ट्र. श्याम दादा, कुठून आहात तुम्ही? श्याम दादा, मी आता लाईव्ह एंड करत होती. खूप खूप स्वागत आहे श्याम दादा तुमचं. तुम्ही मला खूप आवडता. अच्छा. छत्रपती संभाजीनगर, अच्छा, हो काय? तर स्वागत आहे दादा तुमचं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज बघा. व्हिडिओ अपलोड झालेले आहे, तर व्हिडिओ बघा. चला मग, बाय सगळ्यांना.